नमस्कार मंडळी, तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय बनवतोय. तर येस, आज आपण बनवतोय मस्त रसरशीत असा गुळंबा. आता गुळंबा बनवायचा आहे तर आपल्याला लागणार आहेत कैऱ्या. सो मी आलेली आहे शेतात. तर इथं तुम्ही बघू शकाल रेयांशची गडबड चाललेली आहे त्या कैऱ्या तोडण्यासाठी. तर हे आहे आमचं शेत आणि झाडाला लागलेल्या आहेत मस्त अशा कैऱ्या, तुम्ही बघू शकाल. तर चला ह्या कैऱ्या आपण आता तोडूयात. तर इथं मी घेतलेल्या आहेत कैऱ्या. तर चला एकदम सोप्या पद्धतीनं रसरशीत असा गुळंबा कसा बनवायचा ते बघूयात. एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने रसरशीत असा गुळंबा कसा करायचा चला बघूयात. तर इथं 3 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथं मी सगळ्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या कैऱ्यांची साल काढून घेऊयात. तर इथं तीनही कैऱ्या साल काढून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर साल काढली आणि साल काढल्यानंतर पुन्हा आपण ह्या कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या तीनही कैऱ्या आपण ह्या खिसणीवर खिसून घेऊयात. तर तुम्ही बघू शकाल, तर या पद्धतीनं आपण ह्या तीनही कैऱ्या खिसणीवर खिसून घेऊयात. तर इथे मी तीनही कैऱ्या खिसून घेतलेल्या आहेत. खिसल्यानंतर पाण्याने धुवून घेतल्या आणि धुतल्यानंतर घट्ट पिळून घेतलेल्या आहेत. तर जेवढा आपला कैरीचा खीस आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे बारीक चिरलेला. म्हणजेच इथं आपला 3 वाट्या हा कैरीचा खीस आहे, तर त्यासाठी मी 3 वाट्या गूळ घेतलेला आहे. तर या वाटीने बरोबर हा 3 वाट्या कैऱ्याचा खीस आहे, तर याच वाटीने मी बरोबर बारीक चिरलेला गूळ 3 वाट्या घेतलेला आहे. तर गॅस ऑन करूयात. आता गॅस एकदम कमी करायचा आणि त्यामध्ये घालायचा कैरीचा किस. कैरीचा किस घातला की लगेच यामध्ये घालूयात गूळ. आता हे मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता कैरीचा किस आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला की गॅस मोठा करूयात. आणि आता हे गूळ वितळेपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे सतत असं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकाल गूळ आपला हळूहळू वितळतोय. तर हे सतत असं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे मग खाली लागत नाही. तर इथं आपला गूळ वितळलेला आहे. तर आता गॅस मध्यम करूयात आणि मध्यम आचेवर हे छान शिजवून घेऊयात. तर हे असं सतत हलवत राहायचं. तर याआधी आपण चटपटीत असा कैरीचा मेथांबा कसा बनवायचा ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की चेक करा. तर इथं आपली कैरी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तर एकदम रसरशीत असा आपला Gulamba इथं तयार झालेला आहे. तर गॅस बंद करूयात. यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर मग आपला Gulamba छान असा रसरशीत तयार होत नाही. तर हे बघा, तुम्ही बघू शकाल मस्त असा रसरशीत Gulamba तयार झालेला आहे. तर एकदम रसरशीत असा हा Gulamba तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. वा, तर एकदम रसरशीत असा Gulamba बनवून इथं तयार झालेला आहे. तर हा जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मग चपातीसोबत किंवा मग असाच खाऊ शकता, अतिशय अप्रतिम असा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, धुतल्यानंतर त्याची साल काढायची, साल काढल्यानंतर कैऱ्या धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर ते खिसून मग पुन्हा धुवून त्या घट्ट पिळून घ्यायच्या. त्यानंतर जेवढा आपला कैरीचा खीस आहे तेवढाच आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, गूळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. गूळ वितळल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर आपल्याला हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
तर ते कितपत शिजवायचं हे आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि जर जास्तच घट्ट केलं तर मग काय होतं की आपला गुळंबा छान रसरशीत होत नाही, एकदम घट्ट होतो. त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते गुळंबा व्यवस्थित शिजवून घ्या. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.